नमस्कार मंडळी, पावसाळ्यामध्ये आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी संध्याकाळच्या वेळेला हलका आहार घ्यायचा असेल तर आठवड्यातून 2-3 वेळा वेगवेगळ्या प्रकारचे सूप घ्यायला काही हरकत नाही. चला तर मग सूप बनविण्यासाठी काय काय साहित्य लागणार ते पाहूया. सूप बनविण्यासाठी 3 कांदे आणि 3 टोमॅटो मोठ्या आकाराचे, 2 गाजर वरचे साल काढून. आता गाजर आणि टोमॅटो बाजूला ठेवून द्यायचे आणि सर्वात आधी कांद्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. बारीक नाही चिरला तरी चालेल, पण फोडी करून घ्यायच्या. अशा प्रकारे कांद्याच्या सर्व फोडी करून घेतल्यानंतर टोमॅटोचे सुद्धा अशाच प्रकारे फोडी करून घ्यायच्या. टोमॅटो चिरून झाल्यानंतर गाजरचा वरचा भाग किसून काढायचा आणि गाजर असे मधोमध चिरून त्याच्या आतली जी मंजिरी आहे ती काढून घ्यायची आहे. आपले हे देशी गाजर आहे, ते देशी गाजर जरा कडक असते, तर पहिलं अशा प्रकारे गाजर काढून नंतर अशी मधली मंजिरी आहे ती काढून टाकायची. मधल्या मंजिरीचा भाग काढून घेतल्यानंतर गाजरच्या काड्या थोड्याशा पातळ होतात आणि कापायलासुद्धा सोपे जाते आणि शिजवून पटकन होते. तर अशा प्रकारे गाजरसुद्धा मोठे न चिरता एकदम बारीक चिरून घ्यायची. पुढची तयारी करण्यासाठी चांगलं मोठं पातेलं घेऊन त्याच्यामध्ये एक छोटी पळी तेल घालून घ्यायची. तेल चांगले गरम झाले, कांदा आणि टोमॅटो घालून घेतल्यानंतर चांगले परतून घ्यायचे. कांदा ब्राऊन रंगाचा किंवा जाळायचा नाही, फक्त कांद्याचा कच्चेपणा आणि टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत इतपत तो परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. कांदा चांगला 70% परतून झाल्यावर त्याच्यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. नंतर 2 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. मिरची तुमच्या आवडीनुसार घाला, एक घातली तरी चालेल किंवा नसेल घालायची तर नका घालू. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा त्याला परतून घ्यायची. हे सूप करताना कांद्याचा वापर जर कमी करायचा असेल तर कांदा एकच घाला आणि चांगले 5-6 टोमॅटो घालून अशा प्रकारे परतून घ्यायचे.
आता गॅसची फ्लेम कमी करून त्याच्यामध्ये आता फक्त कोथिंबिरीच्या 5-6 काड्या बारीक चिरून घालायच्या. कोथिंबिरीचा जरासुद्धा वापर करू नका. कोथिंबीर जर का तुम्ही घातली तर वाटून झाल्यानंतर तर ग्रेव्ही ऑरेंज कलरची न दिसता हलकीशी ग्रीन कलरची दिसेल, म्हणून कोथिंबीर नाही घालायची. आता हे परतून घेतलेले सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतरच मिक्सर जारमध्ये घालून त्याला वाटून घ्यायचे. गाजर तर तुम्हाला अगोदरच मी बारीक चिरून घेताना दाखविले होते, तर एक शिमला मिरचीसुद्धा गाजरप्रमाणेच एकदम बारीक चिरून घ्यायची. तुम्हाला मी मायक्रोनीचे प्रमाण दाखवते. एक मोठ्या बाउलमध्ये मायक्रोनी घालून घ्यायची. माझ्याकडे 400 ग्रॅमचं मायक्रोनीचं पॅकेट आहे, त्यातली अर्धी मायक्रोनी मी बाउलमध्ये घालून घेतली, म्हणजे 200 ग्रॅमच्या आसपास आहे. सूप बनविण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा. तर एका पॅनमध्ये 1 लिटर पाणी घालून घ्यायचे आणि पाणी गरम करण्यासाठी ठेवून द्यायचे. पाणी गरम होईपर्यंत मिक्सर जारमध्ये थंड झालेले कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण हे सर्व साहित्य जारमध्ये घालून घ्यायचे. पाण्याचा जरासुद्धा वापर न करता वाटून घ्यायचे. तर वाटून घेतलेली पेस्ट अशा प्रकारे तयार होते. आता याला एका भांड्यामध्ये काढून मिक्सर जारमध्ये थोडेसे पाणी घालून हिसळून एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे वाटून घेतलेले मिश्रण बाजूला ठेवून पुढची तयारी. एका बाउलमध्ये 100 ग्रॅम मक्याचे दाणे घेतले. ज्या भांड्यामध्ये कांदा आणि टोमॅटो परतून घेतला त्याच भांड्यामध्ये एक छोटी पळी तेल घालून घ्यायचे. त्याच्यानंतर एक मोठा चमचा बटर घालून घ्यायचे आणि बटर विरघळेपर्यंत चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आणि बरं का, तेलाच्या ऐवजी नुसते आपण बटर घातले तर बटर लगेच जळून जाते, म्हणून बटर घालायच्या अगोदर तेलाचा वापर करायचा, नंतर बटर घालायचे, म्हणजे बटर जळत नाही. तर अशा प्रकारे बटर वितळेपर्यंत त्याच्यामध्ये लगेच शिमला मिरची आणि गाजरचे तुकडे घालून घ्यायचे. गाजर आणि शिमला मिरची परतून घ्यायच्या वेळेला गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडी कमी करून घ्यायची आणि मग परतून घ्यायचे.
1-2 सेकंद परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये स्वीट कॉर्न घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा चांगले असे परतून घ्यायचे आहे. 2 मिनिट परतत आले का भाजीला आपोआप पाणी सुटायला लागते. भाजीचे पाणी थोडेसे जळेपर्यंत भाजी चांगली त्याच्यामध्येच परतून घ्यायची आहे. भाजी चांगली परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. तर याच्यामध्ये मी 2 टीस्पून लाल मिरची पावडर घालून घेतली. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मिरचीसुद्धा सर्व भाजीमध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. भाजीतले पाणीसुद्धा आता जळून गेले आहे. मसाल्याचा थोडा कच्चेपणा जाईपर्यंत 1 ते 2 सेकंद परतून घ्यायचे. सर्व परतून झाल्यावरती वाटून घेतलेले कांदा टॅमॅटोची पेस्ट घालून घ्यायची. गॅसची फ्लेम लगेच मंद करून पळीने चांगले असे ढवळून घ्यायचे. गॅसची फ्लेम जर का मोठी असेल तर ते अंगावर उडेल, त्यामुळे गॅसची फ्लेम थोडीशी कमीच ठेवायची. पळीने चांगले ढवळून घेतल्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे. सर्व पाणी घालून घ्यायचे, म्हणजे आपल्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालून घ्या. तर पाणी घालून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम आता मोठी करून घ्यायची आणि पुन्हा एकदा पळीने चांगले ढवळून घ्यायचे. उकळी आल्यानंतर सूप जास्त घट्ट पण नाही झाले पाहिजे आणि जास्त पातळही नाही झाले पाहिजे. अशा प्रकारे पाण्याचा अंदाज घेऊन पाणी घालून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटांनंतर याला चांगली उकळी येईल. चांगली उकळी आल्यानंतर याच्यामध्ये 1 टीस्पून साखर घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा पळीने चांगले ढवळून घ्यायचे. आणि याच्यामध्ये जर का तुम्हाला मॅक्रोनी घालायची नसेल, बिना मॅक्रोनीचे सूपसुद्धा प्यायला छान लागते. चांगली उकळी आल्यानंतरच मॅक्रोनी सूपमध्ये घालूनच शिजवून घ्यायची आहे. पुन्हा एकदा पळीने चांगले ढवळून घ्यायचे आणि मॅक्रोनी शिजेपर्यंत याच्यावर झाकण ठेवून द्यायचे 10 मिनिट. 10 मिनिटानंतर झाकण पुन्हा काढून बघायचे. मॅक्रोनी शिजली की नाही कसे ओळखावे? मॅक्रोनी एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायची. नंतर त्याला सुरीने कापून बघायचे.
सुरीने जर का सहज कापत असेल तर मॅक्रोनी शिजली समजावी. तर अशा प्रकारे सहज आणि सोप्या पद्धतीने macaroni soup बनविता येते. आता सूपमध्ये शेवटला काळी मिरी पावडर घालून घ्यायची आहे, कारण काळी मिरी पावडर घातल्याने चव खूप चांगली लागते. Tomato macaroni soup आपले तयार आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे तयार झालेले सूप तुम्हाला नुसते खाऊन प्यायचे आहे की पावाबरोबर खायचे, आणि जर का पावाबरोबर खायचे असतील तर पाव चांगले असे बटर न लावता कोरडे पहिले गरम करून घ्यायचे. नंतर पलटी करून थोडासा ब्राऊन रंग आला की त्याच्यावरती साजूक तूप किंवा असे बटर ब्रशने पावावरती लावून घ्यायचे. आणि हे जी पाव मी घेतले आहे, गव्हाचे पाव आहे हे, त्यामुळे हेल्दी आहेत. आणि जर का पावाच्या ऐवजी तुम्हाला ब्रेड स्लाईस घेतल्या तरी चालतील, पण अशा प्रकारे गरम करून घ्यायचे म्हणजे पचायला हलके जाते. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी पाव चांगले गरम करून घ्यायचे आणि macaroni soup एका बाउलमध्ये घेऊन आणि पाव घेऊन गरम गरम सर्व करायचे. कधी चपाती भाजी खायची नसेल किंवा खिचडी खायची नसेल तर अशा वेळेला असा बेत करायचा, म्हणजे कसे वेगळे खाल्ल्याचा आनंदही मिळतो. हॉटेलमध्ये जाण्याच्या ऐवजी घरीच असे काही पदार्थ बनवले, पूर्ण फॅमिली बसून एन्जॉय करते. इथे मी गार्लिक स्टिकसुद्धा घेतले आहेत, हे ऑप्शन आहे, तुम्हाला नसेल घ्यायचे तर स्किप करा. असे हे Tomato macaroni soup तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.